तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. तर शुभ सकाळ सगळ्यांना. तर मित्रांनो, आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडवा नऊ वर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही नवीन घरात असल्यामुळं थोडा पसारा वगैरे लावून आज लगेच गुढी उभारली, मंदिर वगैरे सगळं उभा केलं आजच्या आज, कारण रूम चेंज केली आम्ही. गुढी तिकडे बसवली, तर गॅलरीमध्ये दाखवतो मी. तर मंदिर कधी आज बसवले का?
हम्म, आजच बसवलंय.
तर गडबडीमध्ये आज अश्विनीला मंदिर बसवलं, कारण आज गुढीपाडवा होता, गुढी पण उभा करायची होती, कारण मोठा सण असल्यामुळं नवीन वर्षाच्या नवीन वर्षे सुखात जावं, त्याच्यामुळं आपण गुढी बसवतो. तुम्हाला गुढी दाखवतो. इकडं अश्विनी पूजा करायली. तर हे बघा मित्रांनो, गुढी बसवलेलं आहे गॅलरीमध्ये. ऊन आले फार दिसत नाही, हे बघा. तर कसे काय असताना मित्रांनो, गुढी बसवली पाहिजे. नऊ वर्षे आपली संस्कृती जपली पाहिजे, कारण आपल्या गुढीपाडवा हा मराठी सण आहे. नवीन वर्ष चालू होतं या दिवशी, त्याच्यामुळं सण महत्त्वाचे असतात, संस्कृती जपायची असते, बरोबर ना?
हम्म, जपायचे असते.
शुभेच्छा दे मग गुढीपाडव्या. मित्रांनो, गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नऊ वर्ष तुमच्यासाठी सुखाचं जावो, तर हीच अपेक्षा करतो, बरोबर ना?
हम्म, आता लय उशीर झाला.
जाईल का सुखाचं? आता भरपूर उशीर झाला, सकाळचे अकरा वाजलेत मित्रांनो. भरपूर लवकर उठून पण उशीर झालाच, कारण नवीन घरामध्ये शिफ्टिंग झाल्यामुळं पसारा वगैरे लावायचा होता, मंदिर लावलं नव्हतं, मंदिर लावून घेतलंय. चला मित्रांनो, बाय. तर परत एकदा गुढीपाडव्याच्या सर्वांना आमच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांना शुभेच्छा.
तुम्हाला सर्वांना वाट गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
पाडवे तिला वाढदिवसाचं नाव आलं मध्ये, गुढीपाडव्याचं म्हणायचं होतं तुला.
<laughs>
चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. तुमचा दिवस शुभ जावो.